का मेला है, सैकड़ों देश प्रेमियों का मेला है, कौन कहता है जय हिंद बोलने वाला अकेला है. जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, विद्यार्थी मित्रांनो आणि तुमच्या लाडक्या बहिणींनो, आत्ता चाटे साहेबांनी जे स्वप्न बघितलं की दिव्याच्या गाडीत आपली मुलं आली पाहिजेत, ते शंभर टक्के प्रत्यक्ष साक्षात उतरेल याची मला आशाच नव्हे तर खात्री आहे. आणि तुम्ही आपली मुलं योग्य ठिकाणी टाकलेली आहे याचा देखील मला अभिमान वाटतो. पु ल देशपांडे म्हणायचे, वेदना आणि आनंद दोन्हीही फार चांगल्या बोलतात. ती छोटी मुलगी ज्या वेळेला इंग्लिशमध्ये फ्लुएंटली स्पीच देत होती तर ती बोलताना मला लक्षात आलं की आज या छोट्या रोपट्याला योग्य वेळी सूर्यप्रकाश, खत, पाणी दिला तर मुंबईसारख्या गुलाब मोगऱ्यांना लाजवण्याची ताकद यांच्यात आहे हे मला या ठिकाणी दिसून आलं. पूर्वीचे नेते म्हणायचे, करेंगे या मरेंगे, देश के लिए मरेंगे. आत्ताचे नेते, काही नेते म्हणतोय बरं का, कारण सगळे कॅमेरे चालू आहेत, तर आत्ताचे नेते, काही नेते एवढंच म्हणतायत, जितना मिलेगा उतना हम खिसे में भरेंगे. त्यामुळे टी व्ही लावला की आपण बघतो नुसती भांडणं, द्वेष, सूड आणि उलटी पालटी कामं. देशाचं कुणाला काहीही घेणं देणं राहिलेलं नाही. त्यामुळं खऱ्या अर्थानं हा देश आता जर सांभाळायचा असेल तर तुमची आमची प्रत्येकाची जबाबदारी आहे. कारण आपण म्हणतो भारत माझा देश आहे, माझा मुलगा म्हणल्यानंतर जशी आपण काळजी घेतो तशी भारताची काळजी घेणं हे आपल्या घराघरातल्या प्रत्येक नागरिकाचं आद्य कर्तव्य आहे. म्हणून मी पहिल्यांदा तुम्हाला अशी विनंती करेल पालकांनो की भारत मजबूत करायचा असेल तर आपल्या मुलांना सबल आणि सशक्त करा. ज्या वेळेला आपली मुलं सबल होतील, आपण सबल होऊ, त्यावेळेला भारत खऱ्या अर्थानं सबल होईल. आणि मनाने निर्मलतेसाठी प्रयत्न करा, म्हणजे भारतामध्ये निर्मलतेचा प्रवाह उत्तम रीतीने चालू होईल. म्हणून माझी पालकांना विनंती आहे की रोज आपल्या मुलांना मैदानावर पाठवा, व्यायाम करू द्या. पालक जास्त असल्यामुळे थोडं तुमच्याबरोबरच संभाषण करतो. पोरांना रोज मैदानावर पाठवा. विवेकानंद अमेरिकेत दोन लाख लोकांसमोर म्हटले होते, Be a strong and healthy my friends, every day go on ground, play football or do yogas. When you become a strong and healthy person, you will understand Bhagavad Gita very well, because strength is life, weakness is death. माझ्या प्रिय मित्रांनो, रोज मैदानावर जा, खेळ खेळा, वासरसारखं हुंदडा, व्यायाम करा, योगासन करा, प्राणायाम करा.
जेव्हा तुम्ही सबल आणि सशक्त व्हाल तेव्हा तुम्हाला भगवद्गीता चांगली कळेल. मग भगवद्गीता, धम्मपद, कुराण, बायबल, गुरुग्रंथ साहिबा समजून घ्यायची वेळ आता आलेली आहे. मग आपल्या मुलांना रोज मैदानावर पाठवा. विवेकानंद म्हणाले, माझ्या भारतातील तरुणांना लोखंडी स्नायू आणि पोलादी मज्जा तंतूंची गरज आहे. तासन तास मंदिरात घंटा वाजवत बसणाऱ्या मुलांची मला भीती वाटते, त्यापेक्षा मैदानावर जाऊन फुटबॉल खेळून आपली शरीरयष्टी कमवणारा ईश्वराच्या निकट पोचू शकतो. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, आई दे ग जोगवा दे म्हणून काही मिळत नसतं, तुम्हाला स्वतःच तुमच्या पायावर उभं राहायला लागेल. लक्षात ठेवा, या जगात सिंहाचा कोण बळी देत नाही, बळी बकरीचाच दिला जातो. म्हणून पोरांना रोज व्यायाम करायला पाठवा, जोर बैठका मारू द्या, त्यांना चांगला आहार द्या. उद्याचा भारत या मुलांमध्ये आपल्याला दिसून येणार आहे. त्यांना नीती मूल्यांचं शिक्षण देणं चाटेसाहेब आज गरजेचं आहे. पार्वतीबाई माळी नावाची एक बाई होती, तिने दारूच्या धंद्यावाल्यांविरुद्ध आंदोलन केलं, दारूचे धंदे उद्ध्वस्त केले. पत्रकार आले, चॅनलचे कॅमेरे ऑन झाले, पेन सरसावले, पार्वतीबाईला प्रश्न विचारला. ग्रामीण खेड्यातली बाई पार्वतीबाईच्या समोर चॅनलवाल्यांनी विचारलं, पार्वतीबाई गुंडांच्या विरोधात आवाज उचलला, तुला भीती वाटली नाही का? आपला पदर सावरत पार्वतीबाई म्हटली, साहेब त्यात काय भ्यायचं, जिथं आहे नीती तिथं कसली भीती. म्हणून आपल्या विद्यार्थ्यांना, मुलांना नीती मूल्यांचा शिक्षण द्या. मार्क कमी पडले तरी चालेल, पण त्यांच्यातला आदर्श माणूस घडवण्यासाठी चाटे साहेब प्रयत्न करतील. पण पालकांना आपल्या मुलांकडे लक्ष द्या. मुल्ला नसरुद्दीन चिमन शेठच्या दुकानावर आला. चिमन शेठला म्हणाला, चिमन शेठ प्यास लगी है, पाणी पिलाओ. चिमन शेठ आपल्या ऐश्वर्य संपन्न गादीवर बसला होता. मुल्ला नसरुद्दीन चिमन शेठला म्हणाला, पाणी पिलाव. चिमन शेठ म्हटला, माझा माणूस आज कामाला आला नाही, पुढे जाऊन पाणी पी. पुन्हा मुल्ला नसरुद्दीन दुसऱ्या दिवशी आला, चिमन शेठ प्यास लगी है, पाणी पिलाव. तो म्हणला, तू अशा वेळेला येतो ना, आताच माझा माणूस बाहेर गेला, पुढे जाऊन पाणी पी. मुल्ला नसरुद्दीन हसत हसत चिमन शेठला म्हणाला, चिमन शेठ ताण लागली म्हणून तुझ्या दुकानावर आलो, काल पाणी मागितलं, तू म्हणला माझा माणूस आज कामाला आला नाही, पुढे जाऊन पाणी पी. आज पाणी मागितलं, तू म्हणतो माझा माणूस आत्ताच बाहेर गेला. अरे चिमन शेठ, तू कधी माणूस होणार, तू कधी माणूस होणार, तू कधी माणूस होणार. म्हणून आज कुराणाचे काही कट्टर फॉलोअर म्हणतायत कट्टर मुसलमान बना, गीता को मानने वाले कुछ कट्टर हिंदू कहते कट्टर हिंदू बनो, बाइबल के फॉलोअर कहते कट्टर क्रिश्चियन बनो, पर बाबा साहब आंबेडकर का संविधान कहता है सबसे पहले मनुष्य बनो, मनुष्य बनो, मनुष्य बनो. त्यामुळं पालकांना मार्क कमी पडले तरी चालतील, पोरं धष्टपुष्ट बनवा, नैतिक मूल्यांचं बीज त्यांच्यात रोवा आणि त्यांना आदर्श माणूस घडवा.
आदर्श माणूस ज्या वेळेला घडतो, नैतिक मूल्यांचं पालन करतो, विवेकानंद म्हणतात तुम्ही किती निस्वार्थ आहात याच्यावर तुमचं यश अवलंबून आहे. निश्चितच तुमची मुलं शंभर टक्के सक्सेस होतील याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणाले होते, ज्या देशाच्या सीमेवर तटबंदी नाही त्या देशाचं स्वातंत्र्य काहीच कामाचं नाही. ज्या देशाच्या सीमेवरचा सैनिक हा देशप्रेमानं ओतप्रोत भरलेला नसेल त्या देशाचं स्वातंत्र्य काहीच कामाचं नाही. आणि वेळ आल्यानंतर ज्या देशाच्या संरक्षण मंत्र्याला, पंतप्रधानाला हातात बंदूक घेऊन गोळीबार करता येत नसेल त्या देशाचं स्वातंत्र्य काहीच कामाचं नाही. त्यामुळं जशी वेळ येईल तशी वागणारी मुलं घडवणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. When you live in Rome, behave like Romans. Abraham Lincoln मुलाच्या मुख्याध्यापकाला लिहिलेल्या पत्रात म्हटला होता, माझ्या मुलाला जगात कसं जगायचं आणि विषम परिस्थितीत कसं वागायचं हे शिकवा. चाटे साहेब, जगात कसं जगायचं, विषम परिस्थितीत कसं वागायचं हे जर पोरांना शिकवायचं असेल तर पालकांनो, या स्वातंत्र्य दिनी मी तुम्हाला विनंती करतो की आपल्या पोरांना चौकात जाऊ द्या, टवाळक्या करू द्या, नाटकं करू द्या, लांबून लक्ष ठेवा की कोणाबरोबर फिरतोय, काय करतोय. तुमच्या पोराला आजच्या काळात शिट्टी मारता आली पाहिजे. की मी हळू मारली, पण चौकामध्ये नुसतं आहे ना अभ्यास कर अभ्यास कर म्हणून आहे ना त्याला पुस्तकातला किडा करू नका. नुसतं घरात बस, बाहेर लोक लय बेकार आहे म्हणून त्याला घर कोंबडा करू नका. अमेरिकेत एम एस झालेली पोरं डाऊनफॉल आला की साहेब आत्महत्या करतायत, पण जी पोरं चौकामध्ये लहानाची मोठी होतात ना, कितीही आयुष्यात मोठं संकट येऊ द्या, कधीच आत्महत्या करत नाही. कारण चौक ही एक फार मोठी युनिव्हर्सिटी आहे पालकांनो. तिथं कळतं जगात कसं जगायचं आणि विषम परिस्थितीत कसं वागायचं. त्यामुळं मुलाला घराबाहेर काढा, मुलाला धष्टपुष्ट करा. विवेकानंद रात्री एक वाजता अमेरिकेमध्ये एका बंगल्यामध्ये रडत होते. त्या बंगल्याच्या मालकिनीला रडण्याचा आवाज आला. ती आणि तिचा नवरा आलं. दार अर्धवट उघडा होता. त्या दोघांनी आतमध्ये डोकावलं, आतमध्ये गेले की स्वामीजी तुम्ही रडताय का, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, तुमची तब्येत बरी नाही का, अरे not feeling वेल. स्वामीजींना ते विचारता विचारता त्या बाईनं फोनला हात लावला, थांबा मी डॉक्टरला बोलवते. त्यावेळेला स्वामीजी त्या बाईला म्हणाले, आई, या अनोळख्या संन्याशाला तू या घरामध्ये बंगल्यामध्ये जागा दिली, नाश्ता देतीये, जेवण देतीये, ताई तुझ्यापासून काय लपून ठेवू ठेवू. आज सकाळी बकिंगहॅम मैदानावर माझं भाषण झालं, लाख लोक माझ्या भाषणाला उपस्थित होती. मी भाषण करत असताना कसला बोलतोय रे, काय दिसतोय रे, अरे कसला ढापतोय रे, अरे भारत भारतात असे योगी जबरदस्त असतात रे, अरे कसला राजविंडा दिसतोय रे, अशी अनेक वाक्य माझ्या कानावर येत होती. दहा दहा मिनिटांनी टाळ्यांचा कडकडाट होत होता. माझं भाषण संपल्यानंतर एक लाख लोकांनी माझी मिरवणूक काढली, पुष्पवृष्टी झाली, विवेकानंदांचा जय जयकार असो, भारत मातेच्या जयच्या घोषणा ठिकठिकाणी झाल्या. ताई, माझी अमेरिकेमध्ये एवढी मोठी मिरवणूक निघतीये तरी मी माझ्या भारतासाठी काही का करू शकत नाही? ताई, मला माझ्या भारताची आठवण आली. माझा भारत ताई दरिद्री आहे, माझ्या भारताला आज कर्जबाजारी झालेला आहे. माझ्या भारतातल्या लोकांच्या मूलभूत गरजा आज पूर्ण होत नाही ताई. अन्न, वस्त्र, निवारा त्यांना नीट मिळत नाही. तीन वेळेला पोट भरून जेवण न मिळाल्यामुळे त्यांच्या हाडांच्या काड्या झालेल्या आहेत ताई. अमेरिकेसारख्या प्रगत राष्ट्रात एवढी मोठी माझी मिरवणूक निघती तरी माझ्या भारतासाठी मी काही का करू शकत नाही? या विचारांनी ताई मला रडू येत आहे. रात्री एक वाजता भारत मातेचं स्मरण करून रडणाऱ्या विवेकानंदाचं स्वप्न खऱ्या अर्थानं साकार करायचं असेल तर उठा, जागे व्हा, ध्येयसिद्धी झाल्याशिवाय थांबू नका. त्यामुळं आपल्या मुलांकडे लक्ष द्या. आजची मुलं ही उद्याची फुलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, संकटाला घाबरू नका. आयुष्यात किती संकट येईल. विवेकानंदांच्या मागं माकडं लागली, विवेकानंद पुढं पळायला लागले. माकडांनी जंप मारून त्यांचं भगवं वस्त्र पकडले. का आदिवासी माणूस जोरात ओरडला, अरे पळतो काय, लढ ना मर्दासारखा, म्हणून ते परत माकडाकडे वळले. माकडं पाठीमागं फिरली, दगड उचलला, माकडं पळून गेली. विवेकानंदांनी सांगितलं त्या आदिवासी माणसांना, आयुष्यात मला जगण्याचा मंत्र दिला. संकट मागं लागली तर संकटाला घाबरून पळायला लागलं तर संकट जास्त वेगानं मागं येतील, पण संकटांना तोंड दिलं तर संकट दूर पळून जातील. मित्रांनो, आपल्या ध्येयापासून विचलित होऊ नका. संकटाला तोंड द्या, तब्येत मजबूत ठेवा, मन मजबूत ठेवा. मन मजबूत ठेवण्यासाठी स्वारगेटला विपश्यना ध्यान केंद्र आहे. दहा दिवसाचं शिबिर पालकांनी करा. नऊ ते अठरा वयोगटाच्या मुला मुलींसाठी त्या ठिकाणी एक दिवसाचं शिबिर असतं. मनाचं स्वास्थ्य कसं राखायचं राखायचं मोफत शिकवलं जातं. जब तक सफल ना हो चैन की नींद त्यागो तुम, संघर्षों का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. दोस्तों, आपल्या मुलांना मोटिवेशन द्या. मुलांसाठी तुम्ही हिरोईन, आई ही मुलांची हिरोईन असते आणि बाप हा हिरो असतो. त्यामुळं आपल्या घरातले हिरो हिरो त्यांनी मोबाईलपासून थोडं दूर राहा, तुमचं मुलं अनुकरण करतील एवढं लक्षात ठेवा. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख होने से ज्यादा कुछ नहीं होता, हौसलों से उड्डान होती है. साहेब, दोन मिनिटं घेतो आणि या ठिकाणी थांबतो. आता भगतसिंगाची मला आठवण झाली. भगतसिंग फासावर जाताना हसत हसत चालले होते.
भगतसिंग ज्या वेळेला फाशीची वेळ आली त्या ठिकाणी जेलर आला, म्हणले काय वाचतोय? भगतसिंग म्हणले वाचतोय नाही बोलतोय. लेनिनचं चरित्र वाचत होते. भगतसिंगला जेलरने विचारलं की कुणाशी बोलतोय? म्हणे एक क्रांतिकारक दुसऱ्या क्रांतिकारकाशी बोलतोय. भगतसिंग हसत हसत, सुखदेव राजगुरू हसत हसत गेले. या ठिकाणी या ठिकाणी सरदारजी बसले, त्यांना बघून मला भगतसिंगाची आठवण आली. सरदार जी, भगत सिंह के माँ को भगत सिंह ने कहा था, ए माँ, मुझे फांसी देने के बाद माँ तू कभी रोना रोना नहीं, लोग तुझे मिलने आएंगे, माँ कभी रोना नहीं. तर भगतसिंगची आई म्हणली, बाळा शेवटी माझा तू पोरगा आहे, वात्सल्य म्हणून माझ्या डोळ्यात अश्रू येणार नाही. माँ तू कभी रोना नहीं, ये कभी नहीं होगा कि लोग कहेंगे भगत सिंह की माँ रो रही थी. मेरा रंग दे बसंती छोला छोला म्हणत ही सुखदेव राजगुरू भगतसिंग फासावर गेले. अनेकांनी या देशासाठी प्राणर्पण केलं. लाल बहादूर शास्त्री पंतप्रधान असताना सीमेवर धारातीर्थी सैनिक पडला होता, गोळ्या लागल्या होत्या साहेब, उठता येत नव्हतं. लाल बहादूर शास्त्रींचं आगमन झालं, त्या सैनिकाने उठण्याचा प्रयत्न केला, परत तो खाली आपटला, सगळ्या गोळ्या घुसल्या होत्या, सगळं बॉडी शिवरिंग करत होती. लाल बहादूर शास्त्री म्हणले काळजी करू नको, तुला वाचवतो, ए ॲम्ब्युलन्स बोलवा. लाल बहादूर शास्त्रींना बघताच त्यांनी पूर्ण ताकद लावून असा हात आपल्या डोक्याला लावला आणि रडत रडत पडलेल्या अवस्थेत, धारातीर्थी पडलेल्या अवस्थेत तो सैनिक शेवटचे श्वास मोजता मोजता म्हणत होता, साहेब मला माफ करा, साहेब मला माफ करा, साहेब मला माफ करा. लाल बहादूर शास्त्री म्हणले तू काय चूक केली, माफी का मागतो? त्यावेळेला हा सैनिक म्हणला, साहेब या देशाचा पंतप्रधान समोर उभा असताना मी उभं राहून त्याला सॅल्यूट मारू शकत नाही, साहेब मला माफ करा, साहेब मला माफ करा. लाल बहादूर शास्त्रींनी त्याला सलामी दिली, भारतातर्फे तुला सलामी, परकीयांच्या गोळ्या पाठीवर नाही छातीवर झेलल्या. हे असे सैनिक आहे ना आपले, छाती उभी अशी छाती पुढे उभे करून सगळ्या ठिकाणी कानाकोपऱ्यात उभे, म्हणून आज आपण मोकळा श्वास घेऊ शकतो. त्यामुळं खऱ्या अर्थानं बाउंड्रीवर सगळे जाऊ शकत नाही, ते फार पुण्यवान असतात जे बाउंड्रीवर जातात, सैन्यात जातात, आर्मी नेव्ही वेगवेगळ्या ठिकाणी जातात. पण आज एक संकल्प करा, चाटे सरांच्या या वास्तूमध्ये एक संकल्प करा की भारताची सेवा कशी करू शकतो. ट्रॅफिकचे नियम पाळा, ट्रॅफिकचे नियम पाळा, पाण्याचा अपव्यय होऊ देऊ नका, प्रदूषण होऊ न होऊ देऊ नका, झाडं तोडू नका, झाडं लावा, आपला कचरा आपल्याच याच्या मध्ये जिरवा, शेजाऱ्याच्या दारात आपला कचरा लोटू नका.
पाणी वेस्टेज जाऊ देऊ नका. आपला रस्ता साफ ठेवा. आपल्या शेजाऱ्याला सांगा की मी तुझ्याबरोबर आहे, त्याच्यावर प्रेम करा. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. जो जो आहे ना भुकेला आहे त्याला अन्न द्या, तहानलेला पाणी द्या, अडाणीला शिक्षण द्या. अरे हीच समाजसेवा आहे. बंधू भगिनींनो, आज पुन्हा एकदा साता समुद्रापलीकडे जाऊन बंधू आणि भगिनींनो म्हणणाऱ्या विवेकानंदांची गरज आहे. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुन्हा एकदा पाहिजेत. अन्यायाविरुद्ध लढणारे छत्रपती शिवाजी महाराज पाहिजे, कर्मवीर भाऊराव पाटील पाहिजेत, सावित्री माता पाहिजे, जिजाऊ पाहिजे, रमाई माता पाहिजे. आणि भारताची उणीव भरून काढण्यासाठी चाटे कॉलेजचे शाळेतले विद्यार्थी पुढे येतील आणि भारताची उणीव काढून भारत मातेला उणीव भरून भारत मातेला सिंहासनावर बसून तिच्या डोक्यात राजमुकुट घालतील याची मी खात्री बाळगतो. शेवटी ही सगळी मंडळी आपल्याला एवढंच सांगत होती, सास थमती गई नब्ज जमती गई, फिर भी बढ़ते कदम को न रुकने दिया, कट गए सर हमारे तो कुछ गम नहीं, सर हिमालय का हमने न झुकने दिया. म्हणून नेहमी भारत आपला देश आहे समजून या भारतासाठी काम करा. पालकांनो, तुमच्यासाठी एक माइंड पॉवर आणि स्ट्रेस मॅनेजमेंटचं आणि पॅरेंटिंगचं सेशन घेण्यासाठी मी पुन्हा कधीतरी येईल आणि तुम्हाला तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी काय करणं अपेक्षित आहे असं सेशन घेण्यासाठी मी नक्की येईल. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. प्रत्येकाला माईक द्यायचा असतो, नाही तर कोण नाराज होऊ नये म्हणून प्रत्येकाला माईक दिला जातो. पण पाच मिनिटं बोला सांगितलेलं असतं, वक्ता दहा मिनिटं बारा मिनिटं होतात, कोणतरी जॅकेट ओढतो, चिठ्ठी येते, मग तो गडबडतो आणि म्हणतो आता मी माझं पाच मिनिटाचं भाषण पुरे करतो, तशी वेळ माझ्यावर येऊ नये म्हणून या ठिकाणी थांबतो आणि त्या परमेश्वराला धन्यवाद देतो की चाटे साहेब म्हणले मी पावसाला फोन लावलाय, तो येणार नाही, आता थांबेल. तर चाटे साहेबांना देखील खूप खूप धन्यवाद देतो. साहेब, तुमची बर्निंग डिझायर आहे, अगर किसी चीज को शिद्दत से चाहो तो सारी कायनात उसे तुमसे मिलाने में जुट जाती है. त्या माणसाला वाटलं की कार्यक्रम चांगला झाला पाहिजे म्हणून पावसाला देखील थांबायला लागलं. May all beings be happy, be peaceful and be liberated. Thank you, thank you, thank you. Jai Maharashtra, Jai Hind.
धन्यवाद सर, तुमचे मार्गदर्शन आमच्यासाठी, पालकांसाठी खूप मोलाचे आणि प्रेरणा देणारे आहे. एक नवीन प्रकारची ऊर्जा आम्हाला इथे मिळालेली आहे. त्यानंतर आत्ताच इथे.